जणांना गोल्ड मेडल मिळालं यातला आनंदाचा भाग असा की पी एच डीसुद्धा थ्री फोर मुलींना मिळाली म्हणजे महिलांना आणि गोल्ड मेडल तर जवळजवळ ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मुलींना मिळाली मी गमतीने असं म्हटलं की अहिल्यादेवी होळकरांचं नाव दिल्यामुळे असेल पण मुलींना असं वाटलं की नाव अहिल्यादेव होळकर आहे तर आपण अहिल्यादेवींसारखं कर्तृत्व दाखवलं पाहिजे मला खूप आनंद झाला मी थोडी थोडा ही पण चिंता व्यक्त केली की मग पुरुषांना नेमकं झालंय काय थोडं रिलॅक्स झालेत का, का। आणि किंवा कालचक्र फिरत असतात असं तर कालचक्र मुलींचं शिक्षण कमीतून कालचक्र मुलींचं शिक्षण जास्त अशावर आलंच आहे पण ही आनंदाची बाब आहे सोलापूर विद्यापीठ हे दिवसेंदिवस खूप प्रगती करत आहे ऐंशी हजार विद्यार्थी संख्या झाली कॅम्पसमध्ये प्राध्यापकांची कमतरता यामध्ये थोडी टेक्निकल अडचण होती ती संपली मान्य मुख्यमंत्री महोदयांनी एक आठवड्यापूर्वी पुण्यात घोषित केलं आहे के की आता पूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यापीठ कॅम्पसेसने जवळजवळ सातशे प्राध्यापकांची आणि प्रमुख्याने स्टॅट्युटरी पोस्ट म्हणजे रजिस्ट्रार एक्झाम इंचार्ज डीन ह्याही राहिल्या होत्या ते सगळंच आता एक महिन्यात महिन्यामध्ये सुरळीत होती संख्या हवी आहे आणि समजा आज आपल्याला तेवढी प्राध्यापक संख्या ही राज्याच्या आर्थिक स्थितीमध्ये देता येत नसेल तर हाताची घाडी येऊन बसूया का मी त्यावर असा प्रस्ताव मांडला की एका बाजूने सातशे प्राध्यापकांची फायनान्स फाईल बघून करावी का रिक्रुटमेंटाच्या प्रेझेंटेशन करावी मग फाईलला किती आणि प्रेझेंटेशनला किती यावर थोडं दुमत होतं ते संपलं आणि सातशे प्राध्यापकांची कॅम्पसमध्ये सगळ्या जर आपण शासकीय विद्यापीठामुळे त्यात भरती होईल जवळजवळ शंभरच्या आसपास स्टॅट्युटरी पोस्ट भरायचे राहिले तेही भरले जातं साडेपाच हजार प्राध्यापकांची नवीन भरती ही फायनान्सने मान्य केली त्याची प्रक्रिया सुरू आहे साडेपाच हजार प्राध्यापकांची भरती कॉलेजेसमध्ये आणि सातशे प्राध्यापकांची भरती विद्यापीठ कॅम्पसमध्ये झाल्यानंतर ऐंशी टक्के प्राध्यापक भरती होईल तरी वीस टक्के राहील की नाही राहील मग अशा वेळेला विद्यापीठाच्या स्वनिधीतून ते पन्नास हजार चाळीस हजार अशा ठोक मानधनावर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर प्राध्यापक अपॉइंट करतात आणि गव्हर्नमेंट नऊशे रुपये प्रति तास क्लॉकवरने आयोजित करतात मी अशी मांडणी केली की विद्यापीठाने समजा दोनशे प्राध्यापकांना स्वनिधीतून अपॉइंट केलं आणखी शंभर मिळाले तर सगळं पूर्ण होणार आहे का शंभर अपॉइंट करा आपण त्याला सी एस आर मिळवून देऊ याचा अर्थ सरकार आपल्या जबाबदारीतून पळ काढत नाही एक प्राध्यापक महोदय खूप माझ्यावर लिहिता आहेत तर त्यांना म्हणावं किंवा तुम्हाला सोशल मीडियामध्ये चमकायचं असं चमका पण भूमिका ही आहे की सातशे प्राध्यापक विद्यापीठापासून साडेपाच हजार प्राध्यापक कॉलेजेसमध्ये एकोणतीसशे नॉन टीचिंग स्टाफ हा मै येत्या दोन तीन महिन्यात अपॉइंट होणार असल्यामुळे तरी राहणार की नैसर्ग्य राहणार त्यासाठी विद्यापीठ कॉलेज स्वनिधी वापरते त्याच्यामध्ये सी एस आर जोडला स्वनिधी मोठा होईल अधिक लोकांना आपण आज काय चुकलं हे जे प्राध्यापक महोदय खूप माझ्यावर लिहिता आहेत त्यांना म्हणा की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधी एक दोन रुपये काढून दिले दे का कोणाला स्वनिधीमध्ये देणार का पैसे तुम्ही द्या आणि त्यामुळे उगाच ऊट सूट टीका टिप्पणी करणं हा जो एक मोठा व्यवस्थेला बदनाम करण्याचा प्रयत्न झाला तर चुकीचा राहुल गांधींनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेतली आणि पुन्हा एकदा आरोप केले निवडणूक आयोग असेल मतदान संघाची त्यांना काही कामधंदाच राहिलेला नाही आहे मग रोज काहीतरी बोलायला पाहिजे कारण ते लोकसभेचे विरोधी पक्ष नेता आहेत काँग्रेसचा चेहरा आहे ते सारखं काहीतरी बोललं नाही ते जर सरळ बोलले तर तुम्ही छापणार नाही दाखवणार नाही काहीतरी असं फंटास्टिक बोलायला लागतं कारण इतक्या वेळा त्यांनी मांडणी करून ते काही हे प्रूव्ह करू शकले नाहीत की काय झालं मग आता त्यांना मग असं म्हणायचं का की लोकसभेला तुम्हाला चांगल्या सीट मिळालं प्रमुख्याने महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेशमध्ये पण तिथे तुम्ही मतचोरी केली का काय म्हणायचं मतचोरी तुम्ही केली का म्हणजे जेव्हा जेव्हा रिझल्ट तुमच्या बाजूने लागतात तेव्हा ई व्ही एम चांगलं मतचोरी नाही जेव्हा जेव्हा रिझल्ट तुमच्या बाजूने लागत नाही तेव्हा ई व्ही एम वाईट मतचोरी झाली काय हे न करण्यात की सर्वसामान्य माणसं माणसं पुराव्याशिवाय कधीच बोलत नाही मग मांडा सुप्रीम कोर्ट आहे सुप्रीम कोर्टात जा निवडणूक आयोगाने त्यांच्या पुराव्याची दखल घेतली नसेल तर प्रत्येकाला त्याच्या नेक्स्ट स्टेप असते सुप्रीम कोर्टाच्या नंतर सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या डिसिजनला रिव्हिजन असते आणि त्या डिव्हिजनमध्ये सुद्धा तुम्हाला न्याय मिळतो त्यामुळे समजा निवडणूक आयोग तुमच्या पुराव्याकडे दुर्लक्ष करत असेल न्यायालयात जा रोज उठून या इलेक्ट्रॉनिक मीडियावरचं स्पेस खाऊ नका हा नवीन बिल्डिंग कसं झालंय की या तीन चार महिन्यामध्ये पावसाने आपण सगळेजण बेजार झालो आहोत पण मी आणि माझे सेक्रेटरी वेणुगोपाल रोड्डे यांचं पहिलं विद्यापीठ आहे बावीस तारखेला बाटू आम्ही आता दर आठवड्याला एका विद्यापीठामध्ये जाऊन थोडा आढावा घेणार आहोत की कुठे काय राहिलंय कुठे काय कमी आहे कधी कधी काही परवानग्यांमुळे सुद्धा राहिले असतात इथे कधी बहुतेक फॉरेस्टच्या फॉरेस्टच्या जागेचा विषय आलाय फॉरेस्ट रोड काढू द्यायला तयार नाहीये फॉरेस्ट बरोबर बैठक लावायला लागेल निधीची कमतरता फार नाही कारण यांना यावर्षी केंद्राकडून को शंभर कोटी मिळाले पोलिसांनी देखील लागलं सोलापूर निविदा प्रक्रिया पण आपल्या स्तरावरती कोणीतरी कंप्लेंट केली त्याच्यावर एक कंप्लेंट त्याच्यावर एक कमिटी अपॉइंट झाली त्यांनी सुचवलं आहे त्यांनी सातपैकी चार मुद्दे टेंडर ज्यांना मिळाला आहे त्याच्या बाजून लिहिले आणि तीन मुद्दे अँटी लिहिले म्हणजे कमिटी पण हुशार आहे बरोबर असं बॅलन्स लिहिलं पण फायनली ओळ अशी लिहिली की रिटेंडर करा तर रिटेंडर कर।